सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. 6 महिने कालावधीचे courses: plumber, electrician, refrigeration and air conditioning, welder and fabrication. 4 महिने कालावधीचे courses: electro plumber, electro welder, solar electrician आणि फॅब्रिकेशन. तसेच 2 महिने कालावधीचे courses: computer hardware and network maintenance, mobile repairing आणि CCTV installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
वैष्णवीच्या माहेरच्या लोकांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे असं मत रुपाली चाकणकर यांनी व्यक्त केलंय. पाहूयात.
विकास आघाडीच्या महिला नेत्या ज्या आहेत त्यांनी तुम्हाला रश्मिका मंदाना म्हणून सांगितलेलं आहे की त्या स्वतःला रश्मिका मंदाना समजतात का, की जेणेकरून प्रसिद्धीसाठी त्या काही बोलतात म्हणून, अशा संदर्भातली टीका केलेली आहे. उपमा दिली.
मी आता सकाळपासून 10:30 वाजल्यापासून बैठकीला आहे. हे मी तुमच्याकडूनच ऐकते काय बोलले ते, पण कोण काय बोलतंय मला असं वाटतं प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, ज्याला त्याला बोलण्याचा अधिकार आहे, कोणी काही बोलू शकतं. पण ज्यांनी बोलले ते मी घेतलंच नसेल तर त्यांचं त्यांना परत.
तुमच्या अध्यक्षपदावरती नजर आहे का असं वाटते का? कारण की सातत्यानं तुमच्या पदावरती खरं तर टीका केली जाते, तुमच्या पदावरती नजर आहे असं वाटते का तुमच्या?
विरोधकांचं तुमच्या अध्यक्षपदावरती नजर आहे का?
आपण प्रश्न विचारताय का उत्तर देताय, मला बरं वाटलं ऐकून.
नाही, पण तुमचं मत काय त्या संदर्भात?
हे जे तुमचा प्रश्न आहे तेच आमचं मत आहे.
परंतु काही महिला विरोधक महिला
पण कोण आहे? महायुतीच्याच आहे की विरोधी पक्षातल्या आहेत?
ताई, कायद्याचं ज्ञान या संदर्भात देखील प्रश्नचिन्ह उपस्थित करत तुमच्यावर टीका केलेली आहे आणि म्हणून राजीनाम्याची मागणी देखील केली जाते.
काही महायुतीतल्या आहेत? ताई,
दररोजच्या राजीनाम्याची कारणं दररोज सूर्य उगवला की वेगवेगळे येतात, सूर्य मावळला की कारण मावळत आहे. त्याच्यामुळे एकदा त्यांनी बसून एकत्रित व्यवस्थित चर्चा करावी की आपले कोणत्या मुद्द्यावरती राजीनामा.
पण त्या महिला कोण आहेत विरोधक?
ताई, वैष्णवी प्रकरणामध्ये एक मुद्दा उपस्थित होतोय की 71 किलो वजन हा पंखा जे आहे ते घेऊ शकतं का? कारण पंख्याला ज्या पद्धतीनं त्यांची आत्महत्या झालेली बघायला मिळाली त्यावरून प्रश्न उपस्थित केला जातो की त्यांचं वजन 71 किलो होतं, पंखा एवढं वजन झेलू शकतो का, घेऊ शकतो का? असा
मला असं वाटतं की टीका टिप्पणी ही होत असते, ते करत असतील, तो विषय बाजूला ठेवून आपण सगळेजण वैष्णवीला न्याय देण्यासाठी एकत्रित काम करूयात. शेवटी वैष्णवीच्या माहेरच्या लोकांच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे. पुन्हा वैष्णवी घडू नये यासाठी देखील आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन प्रयत्न केला पाहिजे. या प्रकरणामध्ये पोलीस तपास करतात आणि दररोजचा तपास आपल्या समोर येतोय, म्हणून मला असं वाटतं की आपण पोलिसांना देखील सहकार्य करूयात. शेवटी तपास पूर्ण होत असताना चार्जशीटमध्ये जे काही समोर येईल ते आपल्याला समजेलच की याच्यामध्ये कशा घटना घडलेत, काय घडलेत, कोणी कुणाला सहकार्य केलंय, कोण आरोपी आहेत आणि कशा पद्धतीने हे सगळं घडलेलं आहे हे आपल्या समोर येईपर्यंत खऱ्या अर्थानं आपल्याला पोलिसांना सहकार्य करणं फार महत्त्वाचं आहे.
प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी तुमची बाजू घेतलेली होती. खरं तर महिला आयोग चौकटीमध्ये काम करतंय असं त्यांनी मत त्यांनी स्वतःचं व्यक्त केलेलं होतं. त्यानंतर मात्र विरोधक ज्या महिला आहेत महाविकास आघाडीच्या, त्यांच्याकडनं थेट प्रदेशाध्यक्षांनाच संपूर्ण टार्गेट जे आहे ते होताना पाहायला मिळत आहेत. तुमच्याबद्दल बोलण्याऐवजी प्रदेशाध्यक्षांवरती थेट टार्गेट करतात.
मला असं वाटतं प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांनी एक कार्यकर्ते म्हणून आमचं काम पाहिलेलं आहे. त्याचा दर महिन्याचा आढावा आम्ही देत असतो. अनेक कार्यक्रमांना आदरणीय दादा असतील, प्रांताध्यक्ष असतील, यांना आम्ही आमंत्रित केलेलं आहे. मग ही सायबर सुरक्षामध्ये असेल किंवा मेटाबरोबर टायअप करत फर्स्ट टाइम सायबर गुन्हेगारी कमी करण्यासाठी त्या कार्यक्रमाला ते स्वतः उपस्थित होते. ह्युमन ट्रॅफिकिंगच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं ते उपस्थित होते. त्याच्यामुळे त्यांना हे सगळं काम माहिती आहे आणि म्हणून टीकाकार केवळ प्रसिद्धीसाठी टीका करतात आहेत आणि म्हणून त्या पद्धतीची प्रदेशाध्यक्ष म्हणून एका कार्यकर्तीच्या संदर्भातलं पाहिलेलं काम आणि आयोगाची भूमिका ही त्यांनी मांडलेली आहे. आता टीकाकार कोणत्या स्तराला गेलेत हे आपण स्वतः पाहताय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.